आगामी निवडणुकांसाठी ठाण्यामध्ये युती नको, स्थानिक भाजप नेत्यांना आता वरिष्ठांकडे ही मागणी केली आहे. महायुतीमध्ये न जाता स्वबळावर लढण्याची भाजप नेत्यांनी मागणी केली आणि सध्या जिल्ह्यात आणि महानगरपालिकेमध्ये देखील भाजपची मजबूत परिस्थिती आहे. लोकसभा आणि विधानसभेला भाजपाला चांगली मतं मिळालेली होती आणि त्यामुळे महायुतीमध्ये न जाता स्वबळावर लढण्याची मागणी त्यांच्याकडून केली गेली आहे. महायुतीमध्ये लढल्यानं अनेक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज होण्याची शक्यता आहे आणि अनेक वर्षांपासून महापालिकेसाठी तयारी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची स्थानिक नेत्यांकडे ही स्वबळाची मागणी बघायला मिळते. वरिष्ठांसोबत झालेल्या बैठकीमध्ये स्वबळावर लढण्याची मागणी केल्याची स्थानिक नेत्यांनी ही प्राथमिक माहिती दिली आहे. काल गणेश नाईक यांनी देखील नवी मुंबईमध्ये भाजप नंबर एक पक्ष असल्याचं वक्तव्य केलेलं होतं.
माझं म्हणणं आहे कशाला का निवडणुका लागू द्यात, मग ह्याच्याविषयी आपण जास्त बोलू. निवडणुका आता आता प्रभाग रचना होते, निवडणुका जाहीर होतील. आणि एक गोष्ट खरी आहे की मी असं म्हणणार नाही की आम्ही महायुतीचे लोक एकाच बाजून लढू, काही ठिकाणी बंडखोरी होणारच आहे. ऐकला का? आणि ते आजवरचा तो शिरस्ता आहे, ज्याला नाही तिकीट मिळालं, ज्याचं प्राबल्य स्वतःच वाटतं, तो सांगतो मला पक्षाने नाही तिकीट दिलं तर मी स्वतंत्र लढवेन, आणि त्याला कोण रोखू शकतो? ही डेमोक्रेसी आहे.